झालं का मावशी तुमचं? हां हां, माझं काही नाही, एवढंच राहिलंय, मग जायचंय घरी. हो ना, सकाळपासून. थांबा, बोलू नका. हिचा कसं काय फोन? हॅलो, हां बोल की. काय नाही अगं, हे मी इकडं आलेली आहे. आज टेडी डे आहे ना, तर मी शॉपिंगला आलेली टेडी डेचा. मला माझ्या एवढा टेडी घेतलाय ना, हा म्हणजे घ्यायचा आहे आता. ॲक्च्युली आम्ही मॉलमध्ये आलेलो आहेत, जो आमच्या इथला सगळ्यात मोठा मॉल आहे का आमच्या सिटीमधला, तिथे आलेलो आहेत. माझ्या एवढा टेडी, म्हणजे माझ्यापेक्षा मोठा टेडी घ्यायचा आहे. हां, तर ते शोधत होता.
अगं ती माझी चड्डी कुठे ठेवली का?
ती चड्डी फाटली ना, पुसायला पोचा केलाय. आता दुसरी आणीन पुढच्या म- आठवड्यात. हे म- हे आल्यावर आता क- घाला तीच. हॅलो, गप्प बसा ना हो, मी फोनवर बोलायला लागले काय तुम्हाला जोर येतोय?
आणि ते शर्ट?
हा अगं तेच आता आम आता हे आम जेवढे रोज डे पासून हे सगळे डेज आहेत का, सगळे आम्ही दोघांनी आमच्या नवरा बायकोनी मनविलेत. माहिती आहे का? आम्ही पहिला रोज डे कुठं होतो? स्वित्झर्लंडला. दुसऱ्या दिवशी प्रपोज डे कुठं होतो आम्ही? थायलंडला. थायलंडमध्ये.
अगं झालं का नाही ते काळाची जवारी हे?
अहो थांबा, एवढंच एक राहिलंय मोडायचं, थांबा थोडं.
त्या पोराने संडास केली त्याची धू जरा ये इकडे ये.
बरं बरं, धुते, थांबा. ते ए हा गायतावर. हां हो, अगं आम्ही म्हणजे काय म्हणलं मी तुला, हा प्रपोज डे दिवशी ना आम्ही थायलंडच्या बीचवर त्यांनी मला प्रपोज केलं. हो, हां, खूप मज्जा आली अगं. आता व्हॅलेंटाईन डेला आम्ही इकडे जाणार आहे तर यू केला, यू केला. हां, फ्लाईट वगैरे बुक आहे सगळी. हां, दोन थार आहेत ना. असं मी तर काही घराच्या आमच्या बिल्डिंगच्या बाहेरच नाही पाय ठेवत. अगं पूर्ण अपार्टमेंटच आमचं आहे, त्याच्यामुळे आमचे चार पाच फ्लॅट आहेत, बाकी रेंटने दिलेले आहेत. दहा हजार रुपये रेंट आहे एका फ्लॅटचा. हो, पन्नास ताळी, पन्नास ताळी.
अगं ते त्यांनी संडास केली आणि ते चिवडायला लागलंय.
ए अरे गुच्ची उडू नको ना गाबड्या. हां, ॲक्च्युली ना ते जरा मला ना इथं मी अं, आमच्या फिफ्टीन फ्लोअरला आहे ना, तर थोडं नेटवर्कचा प्रॉब्लेम येतोय. नेटवर्क खाली गेलंय आणि मी जरा जास्तच वरी आले, म्हणजे नेटवर्कचे टावर कसे बारकाले आहेत ना जरा आमच्या बिल्डिंगपेक्षा, म्हणून. तुमच्या तिथं काय तू असशील कुठं तरी, तिथं येत असेल व्यवस्थित.
अगं म्हशे, त्या म्हशीला पाणी तरी पाज ना, सकाळपासून तशी तू तळती.
ह्या माणसाला ना नुसतं ह्या ज्वारीच्या ताटाने ह्या नाव मी फोनवर बोलत आहे, कशाला डिस्टर्ब करता हो तुम्ही? पाजा तुम्ही पाणी, नाही तर मरू द्या.
कुणाला तरी फेकी दी का?
काय फेकी तुम्ही कशाला ऐकत? जा ना, तुमचं तुमचं शेण काढायचं काम करा. हा, ॲक्च्युली ते माझे मिस्टर जॉबला आहेत ना, जॉबला म्हणजे आमचीच कंपनी, तर तिथे अं, ते मेन आहेत ना हेड, तर त्यांच्या फाईल्सवर सिग्नेचर वगैरे खूप करायचे असतात ना, तर काही काही माझ्याकडे देऊन ठेवलेलं आहे ना, तर ते म्हणत होते की तुझ्या त्या चार पाच फाईलवरती सिग्नेचर राहिल्यात आहे, पाच सहा करोडचे प्रोजेक्ट आहेत ना, हां तर त्याचं करून घे म्हणून. कोंबडा? हो, अरे ते आमच्या अपार्टमेंटमध्ये म्हणजे मला कसं चिकन फ्रेश लागतं ना, सो कोंबडे शेळ्या, सॉरी शेळ्या नाही, बोकडं कोंबडे असे आणून ठेवलेले आहेत, म्हणजे कट केले की लगेच मला फ्रेश फ्रेश खायला.
हो हो थांबा मावशी. हां हां बरं ऐक ना. हो हो चालतंय.
चला लवकर.
अहो थांबा ना. हो हो बरं ऐक ऐक ना, ठेवू का मी थोडं मला अं, हे मला ते फाईलवर साईन करायच्यात. हो ना, स साठ सत्तर करोडचं एक दोन करोडचं असतं तर काही नव्हतं. हो ठेवू का? Bye, see you sweetheart, bye. थांबाय माय थांब, ओरडू नको. ह्या मशीन इथं उठून जायचं केलं, तिला पाणी पाजावं लागन. मावशी तुम्ही त्यावर मोडा, मी काय करते एवढं अं, पेंडी आल्यावर मोडी ते. हो आले मी.